व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीच्या इतिहासाच्या वर्गात एक सामान्य किस्सा आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे केवळ आरएसएसशीच जवळचे संबंध नव्हते तर बाबासाहेबांना आरएसएस बद्दल वैचारिक सहानुभूती देखील होती. काय? हा दावा कितपत खरा आहे? खरे तर बाबासाहेबांची ध्येय आणि विचार आरएसएसच्या विचारांच्या पूर्णपणे विरुद्ध होते. बाबासाहेबांनी जाती व्यवस्था संपवण्यासाठी आयुष्यभर कार्य केले. बाबासाहेबांनी महिलांच्या मुक्ती आणि सक्षमीकरणावर भर दिला. बाबासाहेबांचा समाजवादावर गाढ विश्वास होता आणि त्यांनी कामगारांच्या हक्कासाठी काम केले. बाबासाहेब अंधश्रद्धेला उघडपणे विरोध करणारे पुरोगामी विवेकवादी नेते. तर आरएसएसला मनुवाद आणि जाती व्यवस्था टिकवायची आहे. आरएसएसला वाटते महिलांनी केवळ घरातील कामापुरतेच मर्यादित असावे. आरएसएस नेहमीच शेतकरी आणि कष्टकरी लोकांपेक्षा सरंजामी लोकांच्या बाजूने राहिला आहे. आरएसएसची विचारसरणी रूढीवादी आहे. त्यांच्यासाठी अंधश्रद्धा हा भारतीय परंपरेचा भाग आहे. बाबासाहेबांचे राजकीय कार्यही आरएसएस पेक्षा पूर्णपणे वेगळे होते. बाबासाहेबांनी जाती व्यवस्थेविरुद्ध सुरू असलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले. बाबासाहेबांनी मनुस्मृती सारख्या सनातनी ग्रंथाचे दहन करणे योग्य मानले. बाबासाहेबांनी कष्टकरी लोकांचा पक्ष काढला. बाबासाहेबांनी मनुस्मृतीला कंटाळून हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेबांनी संविधानाचा मसुदा तयार केला, ज्यामुळे सर्व भारतीयांना स्वातंत्र्य आणि समानता मिळाली. बाबासाहेबांनी हिंदू महिलांच्या हक्कांना कायदेशीर मान्यता देणाऱ्या हिंदू कोड बिलासाठी अथक परिश्रम घेतले. तर दुसरीकडे आरएसएस मनुस्मृतीसारख्या रूढीवादी ग्रंथाला आपला आदर्श मानतात आणि जन्मावर आधारित जातीव्यवस्था ही समस्या आहे हे देखील ते मान्य करत नाहीत. आरएसएसने छोटे राजे, राजपुत्र आणि सरंजामदारांना संघटित करण्याचे काम केले. आरएसएस धर्म बदलणाऱ्यांना देशद्रोही ठरवते. आरएसएसचा भारतीय राज्यघटनेवर विश्वास नाही. आरएसएसने हिंदू महिलांचे हक्क मान्य करणाऱ्या हिंदू कोड बिलाच्या विरोधात उघडपणे निदर्शने केली होती. या सगळ्याचा तात्पर्य असा की अनेक राजकीय आणि वैचारिक संघर्षामुळे हे स्पष्ट होते की बाबासाहेब आंबेडकर आणि आरएसएस हे मित्र नसून राजकीय विरोधक होते. खुद्द भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दिनांक 7 सप्टेंबर 1949 रोजी आरएसएस बाबत म्हणाले होते, आरएसएस हे एक विषारी झाड आहे. आरएसएस पेशवा राजाचे स्वप्न पाहते. कोणत्याही परिस्थितीत आरएसएस सोबत राहणे मला कदापि शक्य नाही. मी आरएसएसला पाठिंबा देऊ शकत नाही. जर आरएसएस प्रणित हिंदू राज प्रत्यक्षात आले तर देशासाठी सर्वात मोठी आपत्ती ठरेल, यात शंका नाही. आरएसएस प्रणित हिंदू राज कोणत्याही परिस्थितीत थांबवले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांवरही आरएसएसने उघडपणे टीका केली आहे. हिंदू कोड बिल मंजूर होत असताना बाबासाहेबांच्या पुतळ्याचे दहन करून आरएसएसने निषेध केला होता. आणखी एक खोटे जे अनेकदा पसरवले जाते ते म्हणजे बाबासाहेबांनी आरएसएस शाखेला भेट दिली होती. हे अनेक प्रसंगी खोटे सिद्ध झाले आहे. आता वस्तुस्थिती स्पष्ट आहे. बाबासाहेबांच्या मानवतावादी आणि क्रांतिकारी विचारांबद्दल संघाने कधीही सहानुभूती किंवा सहिष्णुता दाखवलेली नाही. आता इतक्या दशकानंतर आरएसएसला बाबासाहेबांचे विचार जर खरेच अंगीकारायचे असतील तर त्यांचे स्वागतच करायला हवे. कारण बाबासाहेब आंबेडकर, सरदार पटेल, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू एवढेच नव्हे तर सर्व महापुरुष समस्त भारतीयांचेच आहेत. पण हे करण्याआधी आरएसएसला आयडिया ऑफ इंडिया या संकल्पनेला स्वीकारावे लागेल, ज्यासाठी या संपूर्ण महान नेत्यांनी आयुष्यभर कार्य केले. जर आरएसएस बाबासाहेबांचे विचार अंगीकारण्याबाबत खरोखरच गंभीर असेल तर त्यांनी पुढील गोष्टी कराव्यात. गोलवलकरांसारख्या लोकांना आपले आराध्य दैवत आणि गुरुजी मानणे बंद करा, ज्यांचे विचार मनुस्मृतीसारख्या ग्रंथातून आले आहेत, कालबाह्य अशा ग्रंथातून आले आहेत. त्यापेक्षा आरएसएसने मनुस्मृतीला उघडपणे तुच्छ लेखले पाहिजे. संविधानाचा अपमान आणि संविधान नाकारल्याबद्दल आरएसएसने देशाची माफी मागितली पाहिजे. हिंदू कोड बिल आणणाऱ्या आंबेडकर आणि नेहरूंसारख्या नेत्यांचे त्यांनी आभार मानले पाहिजे. आरएसएसने आपल्या प्रतिनिधी सभेत अनुसूचित जाती, आदिवासी महिला आणि मुस्लिमांसाठी जागा राखीव ठेवल्या पाहिजे. आरएसएसने प्रतिज्ञा घ्यावी की त्यांचे पुढील सरसंघचालक महिला किंवा बहुजन समाजातील व्यक्ती असेल. भारतीय राज्यघटनेच्या निर्मात्याला केवळ याच प्रकारे आरएसएस खरी श्रद्धांजली अर्पण करू शकते.